दिशा दाविली पावलो पावली, दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसा लाभला.
आज आम्ही तुम्हाला नाशिक शहरातील एका अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिराच्या यात्रेवर घेऊन जात आहोत. हे मंदिर आहे नारोशंकर मंदिर, जे नाशिकच्या गोदीत वसलेले आहे आणि भारतीय वास्तुकलेचा एक अप्रतिम नमुना आहे. या मंदिराच्या इतिहासातील गूढ, त्यांच्या वास्तुशिल्पातील कलात्मक आणि त्यांच्याशी निगडीत कथा याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया मंदिरांच्या अद्भुत जगातील सफर. गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेले नारोशंकर मंदिर हे नाशिकच्या समृद्ध आणि ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. केवळ मंदिरच नाही, तर त्यांच्या सभोवतालचा परिसरही अद्भुत सौंदर्य आणि ऐतिहासिक स्थळांनी समृद्ध झालेला आहे. नारोशंकर मंदिर सतराशे सत्तेचाळीसमध्ये सरदार नारोशंकर राजेबहादूर उर्फ दानी यांनी बांधले होते. त्यानंतर मंदिराची किंमत एक पूर्णांक आठ दशलक्ष रुपये होती. घंटा आणि स्थापत्यकलेमुळे या मंदिराला खूप महत्त्व आहे. नारोशंकर मंदिरावर राजस्थानी आणि गुजराती वास्तुकलेचा प्रभाव दिसून येतो. गुजरात आणि राजस्थान म्हणजेच राजपुताना येथून सुतार, फ्रेस्को चित्रकार, शिल्पकार, कारागीर आणि गवंडी सतराव्या ते अठराव्या शतकाच्या काळात आले आणि त्यांनी स्थानिक कारागिरांना प्रशिक्षण दिले. त्या काळातील अनेक मंदिरांची रचना आणि अंमलबजावणी करण्यातही त्यांचा खूप मोठा वाटा होता. शहरातील अत्यंत पुरातन समजल्या जाणाऱ्या नारोशंकर मंदिरावर असलेल्या घंटेच्या निर्मितीला तीनशे दोनहून अधिक वर्ष पूर्ण झाली आहेत. ही घंटा सतराशे एकवीस सालात तयार करण्यात आली. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तिला तीनशे चार वर्ष पूर्ण झाली आहेत. नारोशंकर येथील टेम्पल बेलला काही राजकीय महत्त्व देखील आहे. ही प्रचंड मोठी घंटा पोर्तुगीजांच्या वसईच्या प्रदेशातून आणली होती. सतराशे एकोणचाळीसमध्ये श्रीमंत बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली सैन्याने भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील वसई आणि त्यांच्या आसपासचा प्रदेश पोर्तुगीजांच्या जुलमीतून मुक्त केला. त्यांनी पोर्तुगीज आक्रमकांचा पराभव करून वसई किल्ला मुक्त केला. नारोशंकर मंदिरातील घंटा तिच्या मोठ्या आकारामुळे नाही, तर मराठ्यांच्या शौर्याची आठवण म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रीसारखे वैशिष्ट्य असलेल्या संरचनेत प्रवेशद्वारावर घंटा लावली आहे. नारोशंकरांनी नाशिक जिंकल्याची खूण म्हणून ही घंटा आणण्यात आली होती. हत्तीच्या गळ्यात लटकवून ही घंटा नाशिकला आणण्यात आली होती, असं देखील सांगण्यात येतं. या घंटेला पुराचे पाणी लागल्यानंतर लोलक पाण्याच्या लाटेमुळे हालत होता. त्यातून जो आवाज निर्माण व्हायचा त्यातून शहराला पाण्याची पातळी समजायची. या घंटेचा आवाज हा तीन किलोमीटरपर्यंत पोहोचत असे. दरम्यान नाशिक महापालिकेचं बोधचिन्ह म्हणून देखील या घंटेचा वापर करण्यात आलेला आहे. महापालिकेच्या बोधचिन्हावर घंटेचे चित्र वापरले गेलेले आहे. महापालिकेच्या प्रत्येक कागदावर या घंटेचे चित्र आपल्याला पाहायला मिळते.
तर आता आपण जाणून घेऊयात नारोशंकर मंदिराच्या आर्किटेक्चरबाबत. मंदिर हे दगडी भिंतींच्या आत आहे. शिखर, सभामंडपाच्या छतावरील पौराणिक कला आणि नारोशंकर घंटेच्या दोन्ही बाजूस छत्रे मंदिराच्या स्वरूपाचे आणि व्यक्तिचित्रणाचे सौंदर्य वाढवतात. गौण शिखरावर सिंह आणि इतर पौराणिक प्राणी आणि इतर शिल्पकलेतील प्रमुख शिखरांच्या आकृतीचा आकार नदीच्या किनाऱ्यावरील खोल निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीशी विरोधाभास करताना नाशिकच्या तज्ज्ञ कारागिरांसाठी नवस आणि कौतुक निर्माण करतो. नारोशंकर मंदिरात कारागिरांनी सेंद्रिय वास्तुकलेचा उच्च दर्जाचा कील देखील वापरलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या भिंतीवर वर्तुळाकार अक्षय नागा किंवा नागाचे कोरीवकाम देखील आहे. अशा प्रकारच्या प्रतिकात्मक कला कदाचित तांत्रिक पंथाशी संबंधित असू शकतात. नाग म्हणजे शिव किंवा कालचा विजय, थोडक्यात काळ किंवा मृत्यू. सभामंडपाच्या स्वरूपावर हेमाडपंथी प्रभाव आहे, तर शिल्पे, स्तंभ, प्रतिमांची समाप्ती आणि उपशिखरांचे कोरीवकाम हे सर्व भारतीय शैलीचं आहे. सभोवतालची भिंत आणि चार कोपऱ्यातील छत्र्यावर राजपूत जलवाड्याचा प्रभाव दिसून येतो. मोठी घंटा ठेवण्यासाठी मुख्य दरवाजाच्या वर बांधलेली चौकट राजपूत वंशाची आहे. नारोशंकर मंदिराच्या सभोवतालच्या भिंतीची उंची पाच पूर्णांक पाच मीटर असून प्रत्येक कोपऱ्यातील छत्र्यांची उंची चार पूर्णांक पाच मीटर आहे. मुख्य शिखराची उंची सव्वीस मीटर आहे आणि उपशिखरांची उंची अनुक्रमे वीस मीटर आणि पंधरा मीटर आहे. नारोशंकर मंदिराच्या मागील बाजूस व इतर दोन बाजूस हत्तीचे दिग्गज नक्षीकाम देखील आहे. तर मित्रांनो, नारोशंकर मंदिर हे नाशिकचं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करणारं एक अप्रतिम स्थान आहे. नाशिकला भेट दिल्यास हे मंदिर पाहणं तुमच्या यादीत नक्कीच असायला हवं. अशा आणखी काही मंदिरांची महत्त्व जाणून घ्यायची असेल आणि कथा जाणून घ्यायची असेल तर आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा.